नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत एकादशीचा उपवास का केला पाहिजे, एकादशीचे महत्त्व आणि एकादशीचा उपवास केल्याने काय पुण्य मिळते. तर आज संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. दर महिन्यात दोन वेळा येणारी एकादशी म्हणजे नेमकं काय याची माहिती अनेकांना नसते. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी व्यतिरिक्त अन्य एकादशींबाबत अनेकांना फारशी माहिती नाही. मात्र एकादशीला हिंदू पंचांगात अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशीचा उपवास केला जातो. विष्णू भक्तांसाठी एकादशी फार महत्त्वाची असते. एकादशीचे महत्त्व धार्मिकदृष्ट्या जसे आहे तसे आरोग्यासाठीही एकादशीचा उपवास वरदान असल्याचे सांगितले जाते. एकादशी म्हणजे हिंदू पंचांगाप्रमाणे प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पक्षातला अकरावा दिवस. पंचांगाप्रमाणे महिन्यातला दोन पंधरवाट्यात प्रत्येकी एक अशा किमान दोन एकादशी येतात. एकादशीचे व्रत विष्णू भक्तांसाठी खास असते, कारण एकादशीचा उपवास केल्याने जीवनातील कष्ट त्रास कमी होतात, तसेच धनसंपत्ती आर्थिक वृद्धीही होते व आरोग्य चांगले राहते, पापांचा नाश होतो, संकटांपासून मुक्ती मिळते, मोक्ष मिळतो, विवाहामधल्या बाधा दूर होतात, मनाला शांती मिळते, मनापासून केलेली इच्छा पूर्ण होते, भाग्य उजळते, कार्यात सफलता मिळते व पुण्य मिळते. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. कामदा, मोहिनी, निर्जला, शयनी, पुत्रदा, परिवर्तिनी, पाशांकुशा, प्रबोधिनी, मोक्षदा, पुत्रदा, जया, आमलकी ही शुक्ल पक्षातील एकादशींची नावे आहेत. तर वरुधिनी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, उत्पत्ती, सफला, षटतिला, विजया, पापमोचनी ही कृष्ण पक्षातील एकादशींची नावे आहेत. या व्यतिरिक्त अधिक महिना आला तर एकादशींची संख्या वाढते. अधिक महिन्यातील एकादशीला कमला एकादशी असेही म्हणतात. तसेच वर्षाला चोवीस एकादशी येत असल्या तरी आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू गाढ निद्रेत जातात असे मानले जाते. कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णूंची निद्रा चालू असते. त्यामुळेच चातुर्मासाची सुरुवात आषाढ शुक्ल अकराला होतो आणि कार्तिक शुक्ल अकराला चातुर्मास संपतो. हिंदू धर्मात या चार महिन्यात अनेकजण व्रत, उपवास, पूजा करतात. जैन धर्मातही या चातुर्मासाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. ज्या दिवशी देव म्हणजे भगवान विष्णू गाढ निद्रेतून उठतात ती देव उठणे एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी. या कार्तिकी एकादशीपासून तुळशी विवाह सुरू होतो आणि विवाह मुहूर्तही सुरू होतात. पंढरपूरची यात्रा देखील याच दिवशी संपते. ही आहे आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीची कहाणी. त्यानंतर निर्जला एकादशी.
अनेक जण निर्जला एकादशी करतात. फक्त पाणी घेऊन हा उपवास केला जातो. या पाण्यात फक्त सुंठ आणि साखर घालण्यात येते. असे पाणी पोटात अन्न नसताना गेल्यास त्याचा पोटातील अवयवांना फार फायदा होतो. पोट साफ करण्यास त्याची मदत होते. त्यामुळे पचनशक्ती वाढते, परिणामी आरोग्य सुधारते. त्यामुळे महिन्यातून दोन वेळा येणाऱ्या एकादशी उपवासाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच ते व्रत आरोग्यदायी देखील आहे. त्यानंतर वरुधिनी एकादशी. महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या तिथीला वरुधिनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. यामागे एक कथा सांगितली जाते. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला वरुधिनी एकादशी व्रताचे महत्त्व सांगितले होते. जो कोणी वरुधिनी एकादशीचे व्रत करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते असे या कथेमध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर बघूया एकादशीचे व्रत उपासना आणि पद्धत. तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून आंघोळ करून सुचिरभूत व्हावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर गंध उघडून पूजेला सुरुवात करावी. उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन मनात इच्छित संकल्पना म्हणून पाणी ताम्हणात सोडावे. त्यानंतर कलश, शंख, घंटा, समई यांना गंधफूल अर्पण करावे. भगवान विष्णूंची षडोपचाराने पूजा करावी. त्यानंतर देवाला फलहार नैवेद्य दाखवून त्यांची आरती करावी. आपल्या संपूर्ण कुटुंबाला एकत्र घेऊन भक्तिभावाने एकादशीची कथा वाचावी. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामावली वाचावी. दिवस ईश्वराच्या सानिध्यात सात्विक वृत्तीने घालवावा. एकादशी उपवासाचे काही नियम आहेत व पद्धत आहेत. एकादशीला उपवास करण्याचेही वेगळे प्रकार आहेत. त्याला स्मार्त आणि भागवत अशा दोन पद्धती म्हटले जाते. बहुतांश वारकरी मंडळी भागवत पद्धतीने मानतात, तर स्मृतींना मानणारे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. एकादशीचा उपवास बहुतांश जण दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडतात. या उपवासाला फक्त फळे आणि दुधाचे पदार्थ खाल्ले जातात. एकादशी व्रत हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. एकादशीला भगवान विष्णूला पिवळे वस्त्र आणि पिवळे भोग अर्पण केले जातात, तर लक्ष्मीला लाल वस्त्र अर्पण केले जातात. एकादशीचा उपवास अन्नाशिवाय केला जातो. त्यात फक्त फळे खातात. दर महिन्याला येणाऱ्या एकादशी व्रतामध्ये दशमीच्या रात्रीपासून द्वादशीच्या पहाटेपर्यंत म्हणजे एकादशीचे व्रत पार पडेपर्यंत अन्न घेतले जात नाही. एकादशीच्या व्रताच्या वेळी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा सतत जप केला जातो. तुळशीचे रोप भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप तोडणे निषिद्ध मानले जाते. त्यामुळे एकादशीचे एक दिवस आधी तुळशीचे पाने तोडून ठेवावीत. त्यानंतर भगवान विष्णूला तुळशीचे पानं अर्पण करावीत. शास्त्रात तुळशीचे पाने कधीही शिळी मांडली जात नाहीत. एकादशीच्या तिथीला केस आणि नखेही कधी कापू नयेत.
अशा पद्धतीने एकादशीचे व्रत का करावे, कसे करावे त्याचे सर्व नियम माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मैत्रिणींनो, संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. त्यामुळे अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मला प्रोत्साहन मिळते. धन्यवाद.